नमस्कार. आजकाल बहुतेक जण पैशाचे व्यवहार ऑनलाईन पद्धतीनेच करतात. अगदी 10 रुपयाची वस्तू घेतली तरी लोक मोबाईलमधून पैसे ट्रान्सफर करतात. परंतु असं असलं तरी आजही काही जण सोबत पैसे बाळगतात. त्यांना नाणी आणि नोटाचे व्यवहार सोयीचे वाटतात. अशावेळी रस्त्यातून चालताना पैसे पडण्याची शक्यता असते. जर आपल्याला कोणाचे रस्त्यात पडलेले पैसे मिळाले तर ते उचलावे की नाही? पैशांना देवी लक्ष्मीचे रूप मानतात, म्हणून पहिला पगार मिळाला की तो आपण देवाला दाखवतो. कधी कष्टाने कष्टाने कमवावे, मग रस्त्यात मिळालेले पैसे उचलावे की नाही हा मोठा प्रश्न आहे. याचं उत्तर काही जण रस्त्यात पैसे सापडले की स्वतःला नशीबवान समजतात, तर काही जण ज्याचे पैसे पडले असतील त्याचा तळतळाट लागेल म्हणून ते पैसे घ्यायला घाबरतात. अशा प्रकारे पैसे मिळणे हा अत्यंत शुभ संकेतच असतो. या गोष्टी लक्षात ठेवा. बऱ्याच लोकांना असं वाटतं की पैसे सापडले म्हणजे आता या कधीच धनसंपत्तीची कमतरता भासणार नाही. मात्र त्या क्षणापुरती जरी लक्ष्मीची कृपा आपल्याला पाठीशी आहे असं जाणवलं तरी पुढे तुम्ही जसे कष्ट करणार तशी तुमच्यावर लक्ष्मी देवीची कृपा राहील. काही जण असं मानतात की अशा प्रकारे पैसे सापडणं म्हणजे आपल्याला आपल्या पूर्वजांकडून संपत्तीबाबत काहीतरी संकेत मिळणं. मात्र हे पैसे म्हणजे कर्माचं फळ असतं आणि ते तुमच्यापर्यंत पोचतं. मग ते तुमच्या पूर्वजांच्या कर्माचं फळ असेल किंवा तुमच्या कर्माचं फळ असू शकतं. ऑफिसमधून येताना किंवा घरी जाताना पैसे सापडले तर खूप मोठा धनलाभ होणार असं समजा. परंतु अचानक पैसे मिळाले म्हणजे लक्ष्मीची कृपा झाली हे खरंय. मात्र याचा अर्थ असा नाही की आता यापुढे आपली सगळी संकटे संपली. त्या पैशाचं करावं काय? रस्त्यात अचानक सापडलेले पैसे कसे वापरावे हे प्रत्येकाच्या विचारानुसार अवलंबून आहे. परंतु ते देवकार्यात किंवा मदतीकार्यात खर्च करणं योग्य. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.